महाराष्ट्र झोन न्यूज आणि आता आपण सध्या स्मृती भवन अकलूज या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आता या ठिकाणी माजी मंत्री दिलीप सोपल जे आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. साहेब, तर राजकीय स्नेहबंध जोपत जोपत तुम्ही आता अकलूजशी सांस्कृतिक संबंधसुद्धा जोपासले आहेत गेल्या कित्येक वर्षापासून. आता लावणी परत सुरू होते, कसं पाहताय?
नाही नाही, नुसतं राजकारण नाही, एक विजयदादा असो, बाळदादा असो, यांचे जे वागण्याची पद्धत आहे त्यामुळं महाराष्ट्रात राजकारणातले, राजकारणाबाहेरचे अनेक लोक त्यांनी त्यांच्या वागण्यामुळं, प्रेमामुळं ही जोडली गेलेली आहेत. आणि राजकीय म्हणजे मी आमदार वगैरे व्हायच्या आधीपासून माझे आणि विजयदादांचे खूप चांगले संबंध. ते झेडपीचे अध्यक्ष होते आणि मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, त्यावेळेसपासूनचे आमचे संबंध जवळचे आहेत. आणि मग ज्यावेळेस सुरुवातीला बाळदादांनी या ठिकाणी लावणी स्पर्धा सुरू केली त्यावेळेस पण मी म्हणलं की तुम्ही हे शिवधनुष्य उचलू शकता, कारण बाळदादाच्या व्यक्तिमत्वामध्ये एक शिस्त, मर्यादा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं असं कुणी अवधानानं का होईना असं बोट दाखवू शकत नाही. आणि त्यामुळं हा कार्यक्रम सुरू करणं आणि या क्षेत्राला प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम हे खरोखरी बाळदादाच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. मध्ये 5-7 वर्ष खंड पडला होता, ते परत दिदीच्या स्वरूपा दिदीच्या नेतृत्वाखाली नवीन टीम आणि अप्रतिम नियोजन आहे. म्हणजे असं कुठंही मला 2 दिवस मी इथं आहे पाहिलं आहे, कुठं कमतरता भासली नाही. पूर्वीचे जुन्या टीम इतकंच उत्कृष्ट नियोजन दिदींच्या नेतृत्वाखालच्या नव्या टीमनी या स्पर्धेचं केलेलं आहे.
परफेक्ट नियोजन दरवर्षी झालेलं आहे, पण आता लावणीमध्ये काय बदल होतोय तो आपण कशा पद्धतीनं पाहताय किंवा बदल अपेक्षित आहे का?
नाही नाही, बदल तर होत जाणारच आहे. नवीन नवीन कवी आलेत, नवीन रचना. आधी सुरुवातीला कैलासवासी ज्ञानोबा उत्पात साहेबांनी ह्या लावणीच्या रचना करून दिलत्या, मार्गदर्शन केलं. पण आता पुष्कळ वेगवेगळ्या कवींनी लावण्या रचलेल्या आहेत आणि त्याला चालीसुद्धा अनेक नवीन लोकांनी लावलेल्या आहेत. नवीन गायिका आल्या आहेत, नवीन मुली चांगल्यापैकी प्रॅक्टिस करून याच्यात आलेले आहेत. असा सगळा हा आणि बदल हा हळूहळू हळू होत असतो, पण तो सकारात्मक बदल आहे. म्हणजे त्याच्यात बिभत्सपणा, अश्लीलता कुठंही हळूहळू म्हणजे दिसतच नाही.
दिसत नाही. ठीक आहे, आपण वेळ दिलीत सर, धन्यवाद.